राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या मतदानाच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यासाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून त्याचा निकाल तीन डिसेंबर रोजी होणार आहे. ही निवडणूक ई व्ही एमद्वारे घेण्यात येणार आहे. त्यासाठी चार नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. राज्यातील सर्वच नगरपरिषद आणि नगरपंचायतींची विहित मुदत संपुष्टात आली होती. आधी ओबीसी आरक्षण आणि नंतर काही तांत्रिक कारणाने गेल्या दोन ते तीन वर्षापासून निवडणुका रखडलेल्या होत्या. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा मार्ग मोकळा झालेला असून पहिल्या टप्प्यात नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची घोषणा करण्यात आली. निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे, राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये राज्यातील एकोणतीस महापालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, बेचाळीस नगरपंचायती, तीनशे छत्तीस पंचायत समिती, दोनशे शेहेचाळीस नगरपालिकांची मुदत संपली असून पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्यात येणार असल्याची घोषणा केली. त्यानुसार श्रीगोंदा नगर परिषदेत निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांना आपले नामनिर्देशन पत्र दहा नोव्हेंबरपासून भरता येईल. त्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर असेल. दाखल झालेल्या सर्व अर्जांची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. उमेदवारांना अर्ज माघारी घेण्याची तारीख एकवीस नोव्हेंबर असणार आहे. आक्षेप असलेल्या ठिकाणी अर्ज माघारी घेण्याची मुदत पंचवीस नोव्हेंबर असल्याने निवडणूक चिन्ह वाटप सव्वीस नोव्हेंबरला करण्यात येईल. प्रत्यक्षात मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क दोन डिसेंबर रोजी बजावण्यात येणार आहे. तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान मतदारांसाठी राज्य निवडणूक आयोगाचे संकेतस्थळ उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यातील सर्च सुविधेमार्फत मतदारांना त्यांचे नाव, मतदान केंद्र शोधता येईल, अशी माहिती निवडणूक आयुक्तांनी दिली. मात्र त्याचबरोबर मोबाईल ॲप देखील विकसित केल्याचे ते म्हणाले. त्याद्वारे मतदार यादीतील नाव, मतदान केंद्र, उमेदवाराविषयी माहिती, उमेदवारांचे प्रतिज्ञापत्र, गुन्हेगारी पार्श्वभूमीबाबत माहिती, शिक्षणाविषयी, आर्थिक स्थितीविषयी मतदारांना माहिती मिळू शकेल.